सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कजगाव तालुका भडगाव येथे रमजान ईद उत्सवात साजरी करण्यात आली. रमजान ईद हा मुस्लिम समाजाचा एक महत्त्वाचा सण आहे. एक महिन्याचे उपवास पूर्ण करून मुस्लिम बांधव हे रमजान ईद आनंदाने व उत्सवाने साजरी करत असतात. ईद निमित्त हिंदू बांधवांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हिंदू मुस्लिम एकीचे दर्शन पाहायला मिळाले. मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा करून सर्व समाज बांधवांसाठी सुख समृद्धीसाठी दुआ पठण करण्यात आली.
कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय पुलिस अधिकारी को छबुलाल जी नागरे साहब, विस्पुते साहब और हमारे गांव के सरपंच जी माननीय रघुनाथ जी महाजन, इन्होंने जो हमारे साथ पर आके जो ईद मनाई है, इसके लिए हमारा जो आनंद है 2 दिन के लिए किया है, इसके लिए हम उनका तहे दिल से शुक्रिया करते हैं। और सभी समाज बांधवों को हम ईद और संत फुले महाराज इनकी जो पुण्य जयंती है, इनकी भी हम उनको शुभकामनाएं देते हैं।
यावेळी कजगाव ग्रामपंचायतच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या व भडगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक छबुलाल नागरे, नरेंद्र विस्पुते यांनी देखील सर्वांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या व चोख बंदोबस्त बजावला आहे. जागर जनस्थानसाठी आमीन पिंजारी, कजगाव, तालुका भडगाव.